नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात काही बाजार समित्यांमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया पुणे पिंपरी आणि पुणे मांजरी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो. तर पुणे पिंपरी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 1300, सर्वसाधारण 1500, तर जास्तीत जास्त पुणे पिंपरीमध्ये 1700 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा आहे लोकल. तर पुणे मांजरीमध्ये आवक आहे 59 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 1300 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये आज मित्रांनो 2000 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर ही चांगली वाढ बघायला मिळत आहे.